मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे ती त्या जयदीपला ओढत ओढत आतमध्ये घेऊन येते आणि आतमध्ये आणल्यावरती आता म्हणत असते, जयदीप भाऊजी काय करत होता तुम्ही? अहो तुम्हाला काहीच कसं समजत नाही आहे. हे जर सत्याला कळालं ना तर खूप अवघड होईल. तेवढ्या तिथे सत्या येतो आणि सत्या म्हणतो की काय झालं आहे आणि जयदीप काय करायला निघालाच होता, तुला काही डोकं आहे की नाही? अरे आज काय झालं असतं तर मी काय केलं असतं तू सांग बरं. अरे मी काहीच करू शकलो नसतो असं म्हणतो. तर आता लगेच जो सत्या आहे तो जयदीपवरती खूप चिडतो आणि तो म्हणतो की हे बघ, रागाच्या भरात तू काही करायला जाऊ नकोस, कारण की रागाच्या भरामध्ये काही करायला गेलं ना हे सगळं खूप मी सहन केलं आहे, त्यामुळेच तुला सांगतो आहे, असं रागाच्या भरामध्ये कधीच काही करू नको, कारण रागाचं भर हा खूप अवघड असतं. रागातलं रागात माणूस काही पण करून जातो पण नंतर त्याची किंमत आपल्याला कळते असं सत्या म्हणत असतो. तर जयदीप म्हणतो की अरे दादा चुकलं माझं, मी असं करायला नको होतं, माझ्याकडून चूकच झाली खूप मोठी असं म्हणतो आणि आता लगेच त्याची माफी मागतो. तर आता लगेच ते म्हणतो की हे बघ, आपल्याला मम्मीला आणि ज सपना वहिनीला हे करावं लागणार, त्यांच्यावरनं विचारून घ्यावं लागणार तो कागद कुठं ठेवला, तो कागद असल्याशिवाय वाघमाऱ्यांचा पण माझ्यावर विश्वास बसणार नाही आहे, त्यामुळे आपण मम्मीला त्यांना विचारू आणि मग पुढचं पाऊल उचलू असं सत्या म्हणतो. तर आता जयदीप म्हणतो ठीक आहे. आणि आता जयदीप पण ते आवरायला लागतात. जयदीप म्हणतो की चला आता आपण त्यांना विचारायला जाऊयात आणि ते बाहेर येतात आणि मम्मीला ज्या इकडं मम्मी साहेब त्या आहेत त्या मयुरीन त्या बोलत असतात की नेमकं पहिले कशी भेटत असं बरं सजा. जर तो पडवळ असतो तो पडवळ म्हणत असतो की अहो मला सांगा बरं, रिमोटवर तर म्हणजे काय, म्हणजेच आपल्यावरती जर ही थर्ड डिग्री केली तर काय होतं काय होत नाही असं विचारत असतो. तर तो म्हणतो की तुम्हाला सांगू काय होतं. तर आता लगेच एक तो जुना बाबा असा हवालदार ते म्हणतात की हे बघ, आमच्या काळी तर एक खुर्ची राहायची, तर सपनाला खूप आनंद होतो खुर्ची मांडल्यावर आणि त्या खुर्चीवर बसवायचे आणि खूप त्रास द्यायचे, पायाचे बोटं वगैरे आणि प्रश्न विचारायचे, उत्तर नाही दिलं तर लगेच हाणायचे. तर आता सपना तर खूप घाबरून जातात, मम्मी साहेब तर पूर्ण घाबरतात आणि आता घाबरल्या घाबरल्या आता लगेच जो जयदीप पण ते आहे ते म्हणतात की हे सगळं काय आहे. तर आता लगेच जयदीप पण तिथे इकडं त्यांची बघत असतात. तर आता लगेच मम्मी साहेब ते म्हणतात की एवढी कडक शिक्षा भेटणार आहे आपल्याला. तर सपनाला म्हणतात, सपना तुम्ही सांगून टाका काय झालं होतं तर. तर आता लगेच जी भारती मावशी आहे ती म्हणते की अय मयुरी शांत बसते का, नाही तर मॅडम तुला थर्ड डिग्री देईन बरं का असं म्हणते. तेवढ्यात आता मंजून त्या बाहेर येतात आणि बाहेर आल्यावरती सत्या मम्मीकडे येतो आणि म्हणतो की मम्मी खरं सांग कुठं ठेवला आहे तू कागद तो. तर आता मम्मी म्हणते की अरे सत्या, तुम्हाला इथे सोडायला आला आहे की तू कागद कुठं ठेवला आहे ना हे विचारायला आला आहे, हे मला अगोदर सांग. तर आता लगेच सत्या म्हणतो की अगं मम्मी तो कागद पण आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, नाहीतर आपण काहीच करू शकत नाही, तू सांग कुठं आहे तो कागद. तर आता मम्मी साहेब म्हणतात की अरे सत्या काय सांगू तुला, खरंच माझ्याकडे नाही आहे तो कागद, मला नाही माहिती. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे चला मम्मीला त्यांना घरी घेऊन जाऊयात आपण आणि तो कागद कुठं आहे ना त्या सांगतील. मम्मीला त्यांना ते गाडीत बसवतात आणि घरी घेऊन यायला निघतात आणि आता घरी येतात तर मग चित्रकार दरवाजात उभं असतात. ते म्हणतात पोलीस काय झालं असेल, तर पोलीस येतात. सत्या म्हणतो की या वाघमारे आतमध्ये.
आणि म्हणतो की मम्मी सांग तो कागद कुठं ठेवला होता तू? तर आता मम्मी साहेब पूर्ण गडबडून जातात. तर इकडं जे जयदीप आहे, जो पप्प्या आहे तो पप्प्या पण मम्मी साहेबांना तिथे पोलीस स्टेशनला शुभेच्छा द्यायला आलेला असतो. पण त्याला माहीत नसतं मम्मी साहेबांना त्यांना अटक झाली आहे. पण तो म्हणत असतो की मम्मी मला माहीत झालं तुझा बड्डे, तसंच मी इकडे धावत पळत आलो आहे, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मम्मी असं म्हणतो. तर आता इकडं मम्मी त्या घरी आल्यावरती आता सत्या आहे तो म्हणतो की सत्या म्हणतो की शोधा चला, सगळ्यांनी शोधायला लागा. बालमान ते सगळे पळत येतात, म्हणतात काय झालं काय झालं. तर तो म्हणतो की सपने तू तरी सांग कुठं आहे. तर सपना सांगत नाही. तर जो जयदीप आहे तो अंगाला तिथे लगेच तो पेटलेली काडी वगैरे लावायला लागतो आणि म्हणतो की सांगते की मी पेटवून घेऊ स्वतःला. तर आता लगेच सपनेमध्ये सांगते सांगते आणि सपने पूर्ण घाबरून जाते. पण मम्मी तिला कुणाता शांत बस. तर आता सत्या म्हणतो की कोणत्या घरात ठेवलं एवढं तरी सांग मम्मी, अगं कुठं ठेवलं आहे, अगं तू पण मोकळी होशील आणि माझं. तर आता जयदीप म्हणतो की सपने सांग, अगं सांग, अगं त्या सत्यदादाचं आणि त्याच्या वहिनीचं खूप भांडणं होत आहेत, ते दोघं एकत्र तरी येतील तुझ्या सांगण्यावरून, सांग कुठं ठेवले आहे ते कागदपत्र. पण ते दोघी पण काहीच बोलत नाही. बघूया आता पुढील भागामध्ये सापडेल का जयदीपला सत्याला आणि मंजूला ते कागद कुठं ठेवले आहे हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.